नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून परभणीत मोठं आंदोलन सुरू झालेल्याचं आपण पाहिलंय. एकीकडे जा जाळपोळ, दगडफेक आणि त्यानंतर आता पोलीस कारवाईमुळे मोठी खळबळ देखील उडाल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांच्या कारवाईत एका दलित चळवळीत काम करणाऱ्या लढभय्य कार्यकर्त्याचा मृत्यू झाल्याने पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यानंतर त्यांच्यावर आरोप देखील झाले. आता पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाल्या उडाल्याचं पाहायला मिळतंय. शांतता आंदोलन करणाऱ्या ज्या दलित चळवळीतील काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर अमानुषपणे लाठीचार्ज करण्यात आला. परभणीमधील भीमनगर येथे घुसून पोलिसांनी एक प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि जे कार्यकर्ते मिळेल त्या कार्यकर्त्यांना देखील धरून त्यांच्यावर पूर्णपणे अमानुष मारहाण करण्यात आली. त्याचबरोबर महिलांना देखील मारहाण झाल्याचा आरोप त्यावेळी पोलिसांवर झाला. त्यानंतर परभणी पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यावर कारवाई करण्यात आली. मात्र आता नव्याच वादाला तोंड फुटलंय. निलंबित पोलीस निरीक्षक उपमुख्यमंत्री यांच्या ताफ्यात काय करतोय असा सवाल आता नागरिकांमधून उपस्थित होतोय. या सर्व घटनेनंतर उलटसुलट चर्चा देखील सुरू झाली की सरकार ही पूर्णपणे आंबेडकरी समाजाच्या विरोधात काम करणारं सरकार तर नाही ना, असंच दिसू लागलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना, भारतीय संविधानाची प्रत फाडल्याने त्या आरोपीवर कडक कारवाई करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. मात्र त्याला रुग्णालयात दाखल करून त्याला मनोरुग्ण असल्याचं जाहीर करण्याचं काही षडयंत्र रचण्यात आलं. ज्या बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांची संविधानाची परत जाळल्यामुळे रस्त्यावर येऊन त्या व्यक्तीच्या विरोधात आंदोलन केले, त्याबरोबर न्याय मागण्याचा प्रयत्न केला आणि त्याच निष्पाप कार्यकर्त्यांवर पोलीस प्रशासनाने अमानुषपणे लाठीचार्ज करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले व त्यांना जेलमध्ये टाकले. हे झालं तर खरं, मात्र भारतीय संविधानाची प्रत जाळल्याने फक्त बहुजन समाजातीलच नेते मंडळी कार्यकर्ते रस्त्यावर आले. मात्र या देशातील प्रत्येक व्यक्ती भारतीय संविधानाच्या माध्यमातूनच हक्क अधिकार घेत आहेत आणि संविधानाची प्रत जाळल्याने फक्त आंबेडकरी तरुण, आंबेडकरी नेता, आंबेडकरी कार्यकर्ता हाच रस्त्यावर आला, पण एकही विशिष्ट जातीचा नेता आणि कार्यकर्ता रस्त्यावर येताना दिसला नाही. अजूनही देशातील लोकांची मानसिकता ही जात धर्मात अडकलेलीच आहे असंच आपल्याला पाहायला मिळतंय. चला तर आता परभणीमध्ये काय झालं त्यावर आपण एक सविस्तर चर्चा करूया. नेमकं काय झालं परभणीमध्ये, नेमकं कशा प्रकारे हे आंदोलन झालं.
परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आहे आणि त्याच पूर्णाकृती पुतळ्याची तिथेच संविधानाची प्रकृतीची दहा डिसेंबर रोजी विटंबना झाली. त्यानंतर अकरा डिसेंबर रोजी परभणी बंदची हाक देण्यात आली होती. यावेळी जाळपोळीच्या घटना समोर आल्या. याच पार्श्वभूमीवर परभणी पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि दगडफेक करणाऱ्यांना ताब्यात घेतलं. काही कार्यकर्त्यांवर गुन्हे देखील दाखल करण्यात आले आणि ज्या ज्या वेळेस भारतीय संविधानाची प्रत फाडली जाते, जाळली जाते, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेबांची आंबेडकरांची विटंबना देखील केली जाते, त्याच वेळेस आरोपींना हे सरकार मनोरुग्ण म्हणून घोषित करतात. चला, मनोरुग्ण असेल तर त्यांना बरोबर बाबासाहेबांचीच विटंबना केली पाहिजे हे कसं कळतं? ते मनोरुग्ण आहे ना, मग त्यांना मनोरुग्ण असल्याने विटंबनाच करायची हे कसं समजतं? त्याचबरोबर बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना का होते? तर बाबासाहेब आंबेडकर एक विचारधारा आहे, एक क्रांतीचं प्रतीक आहे आणि त्या क्रांतीच्या प्रतीकाला ज्यावेळेस ठेच पोचते त्याच वेळेस पूर्ण संपूर्ण समाज रस्त्यावर येऊन आंदोलन करेल आणि एक मोठा विस्फोट घडेल. यासाठीच काही लोक हे षडयंत्र रचत असतात आणि अशा लोकांना पुढे करून दंगल घडवण्याचा काम करत असतात. याच सर्व घटनेवरून आता समाजाने देखील जागृत राहून संविधानाचं रक्षण करणे गरजेचं आहे. त्याच पार्श्वभूमीवर परभणी ते मुंबई हा लाँग मार्च देखील परभणीच्या आया बहिणीने काढलाय. या आया बहिणीने समाजाचे अस्तित्व वाचवण्यासाठी समाजाने स्वतःच्या हातात नेतृत्व घेऊन हा संघर्ष सुरू केलाय. आजवर जे जे अस्मिता अस्तित्व वाचवण्याचे लढे उभा राहिले त्या सर्व लढ्याचे नेतृत्व रमाईच्या लेकीने, समाजाने, राज्य सरकारने चोवीस तासाच्या आत मागण्या मान्य करून न्याय देण्याची भूमिका घ्यावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. आणि आता मी एक व्हिडिओ दाखवणार आहे. तो व्हिडिओ म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या आईची आहे
कस्टडीमध्ये टाकून पोलीस प्रशासनानं माझ्या लेकराला लय त्रास दिले, लय मारहाण केले, माझ्या लेकराचं जीव घेतले. त्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे. हा, माझं लेकरू कॉलेजला होतं शिकायसाठी, तिसरा वर्ष आहे. तिसऱ्या वर्षात आता किती महिने राहिले? लास्ट पेपर, हा हा दोन तीन महिने राहिला.
आणि तो व्हिडिओ सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस त्या व्हिडिओमध्ये सोमनाथ सूर्यवंशी संदर्भात त्याची आई सांगत आहे.
पण तो व्हिडिओ आता दाखवण्याचा मुद्दा हाच आहे की सोळा डिसेंबरला तो व्हिडिओ अपलोड झाला, त्याच्या आईने त्या दिवशी मागणी केली होती, तरी देखील अजून तरी सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला आणि समाजाला न्याय मिळाला नाही. त्यासाठीच आज पुन्हा त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची मागणी पुन्हा एकदा सारखं सारखं समोर दाखवून आपण सरकारला जागा करण्याचा प्रयत्न करत आहोत. पाहिलं तर तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीच्या आईची मागणी काय आहे. सोळा डिसेंबरचा व्हिडिओ आज आपण फेब्रुवारी महिना दोन हजार पंचवीस मध्ये दाखवतोय, तरी देखील अजून सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही. त्यामुळे सर्व भीम सैनिकांनी एकत्र येत पुन्हा एकदा लॉंग मार्च काढून परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च काढला व सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा आणि ज्याच्याकडून हे कृत्य घडलं त्याच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी परभणीवरून मुंबईच्या दिशेने हा लॉंग मार्च निघालाय. हा लॉंग मार्च मध्ये एका भीम सैनिकाचा अपघात देखील झालाय, तरी देखील हा तरुण पाठीमागं न हटता न थांबता पुढे सरसावताना दिसतोय. मात्र तरी देखील पोलीस प्रशासनाने हा लॉंग मार्च निघत असताना ज्या पद्धतीने व्यवस्था करायची होती त्यामध्ये व्यवस्था देखील केलेली आहे, मात्र काही प्रमाणात कम कमतरता देखील भासते. ज्या पद्धतीने व्यवस्था करायची होती त्याबद्दलची व्यवस्था देखील देण्याचं काम केलं, मात्र कमतरता देखील भासली. याच माध्यमातून सरकारची भावना काय आहे आपल्याला देखील आता समजून येईल. त्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी या भीम सैनिकाला न्याय मिळावा आणि सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. धन्यवाद.